मित्र हो, Bodhipath Sandesh या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. बुद्ध आणि कार्ल मार्क्स, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग 8. मग बंधूंनो, राजा त्याच्या आसनावरून उठला आणि एका खांद्यावरील वस्त्र काढून आपल्या डाव्या हातात त्याने झारी घेतली आणि उजव्या हाताने दिव्य चक्रावर पाणी शिंपडीत तो म्हणाला, हे चक्रदेव, पुढे गोल फिर. हे चक्रदेवा, पुढे जा व विजय प्राप्त करा. मग बंधूंनो, पूर्व देशाकडे धम्मचक्र पुढील गोल फिरत गेले व चक्रवर्ती राजा आपले सैन्य, घोडे, रथ, हती व सेवक यांच्यासह त्याच्या मागोमाग गेला. आणि ज्या कोण्या ठिकाणी बंधूंनो ते चक्र जेथे थांबले तेथे विजयी श्रेष्ठ योद्धा असलेल्या राजाने त्याच्या चतुरंग सैन्यासह तळ ठोकला. तेव्हा पूर्व प्रदेशातील प्रतिस्पर्धी राजे सार्वभौम राजाकडे आले व म्हणाले, यावे हे शक्तिशाली राजा, तुझे स्वागत असो. हे शक्तिशाली राजा, हे सर्व तुझे आहे. हे शक्तिशाली राजा, आम्हाला धर्मोपदेश दे. तेव्हा सार्वभौम श्रेष्ठ योद्धा असलेला राजा म्हणाला, तुम्ही कोणत्याही प्राणीमात्राची हत्या करता कामा नये. जे दिले गेले नाही ते तुम्ही घेता कामा नये. तुम्ही शारीरिक विषय वासना चुकीच्या मार्गाने भागवता कामा नये. तुम्ही खोटे बोलता कामा नये. तुम्ही कसलेच मादक पेय प्राशन करता कामा नये. तुम्ही तुमच्या मालमत्तेचा तुमच्या इच्छेप्रमाणे उपभोग घ्या. 7. मग बंधूनो, दिव्यचक्र पूर्व समुद्रात बुडाले व पुन्हा बाहेर आले व दक्षिण प्रदेशाकडे गोल फिरत गेले आणि पूर्वेला घडले त्याप्रमाणे तेथेही सर्व काही घडले. आणि अशाच पद्धतीने दिव्यचक्र समुद्रात बुडाले व पुन्हा बाहेर आले आणि पश्चिम प्रदेशाकडे गोल फिरत गेले आणि उत्तरेकडील प्रदेशाकडे गोल फिरत गेले आणि तेथे देखील दक्षिणेत व पश्चिमेकडे घडले तसेच घडले. मग दिव्यचक्र जेव्हा समुद्रसीमा असलेल्या संपूर्ण जगावर विजय मिळवीत पुढे गेले तेव्हा ते राजधानीत परत आले व उभे राहिले, असे की कोणाला ते न्यायदानच सभागृहापुढे जगाचा सम्राट असलेल्या चक्रवर्ती राजाच्या आतील वाड्याच्या तोंडाशी आपल्या दीप्तीने प्रकाश देत स्थिर केलेले आहे असे वाटावे. 8. व बंधूनो, चक्रवर्ती सम्राट असलेल्या विजयी श्रेष्ठ योद्धा असलेल्या दुसऱ्या राजाने आणि तिसऱ्या आणि चौथ्या आणि पाचव्या आणि सहाव्या आणि सातव्या राजाने देखील अनेक वर्षानंतर, शेकडो वर्षानंतर, हजारो वर्षानंतर माणसाला अशी आज्ञा केली, तू जर दिव्यचक्र बुडाले आहे, त्याचे जागेपासून ढळले आहे असे पाहिलेस तर मला कळव. महाराज, तसेच करीन, त्या माणसाने उत्तर दिले. अशा प्रकारे अनेक वर्षांनी, शेकडो वर्षांनी त्या माणसाने पाहिले की दिव्यचक्र बुडाले आहे, त्याच्या जागेपासून ढळले आहे. आणि असे पाहिल्यावर विजेता श्रेष्ठ योद्धा असलेल्या राजाकडे तो गेला व तसे त्याने राजाला सांगितले. मग तेच त्या राजाने केले आणि सातव्या दिवशी राज्य संन्याशी पुढे निघून गेल्यावर ते दिव्यचक्र पुन्हा अदृश्य झाले. मग एका माणसाने राजाकडे जाऊन त्याला तसे सांगितले, तेव्हा दिव्यचक्र अदृश्य झाल्याने राजा चिंताक्रांत झाला व दुःखाने व्यथित झाला. परंतु सम्राट श्रेष्ठ योद्धा याच्या आर्य कर्तव्यासंबंधात त्याने संन्यासी राजाला विचारले नाही, परंतु खरोखर त्याने त्याच्या जनतेवर मनमानीपणाने राज्य केले आणि अशा प्रकारे त्यांच्यावर जसे राज्य करण्यात आले होते त्याहून वेगळ्या प्रकारे त्यांच्यावर राज्य करण्यात आले. त्यामुळे ज्यांनी सम्राट राजाचे आर्य कर्तव्य पार पाडले होते अशा आधीच्या राजांच्या अधिपत्याखाली जशी त्यांची भरभराट झाली होती तशी त्यांची भरभराट झाली नाही. मग बंधूंनो, मंत्री व सरदार, खजिनदार, रक्षक व द्वारपाल तसेच साधुवृत्तीने जगणारे लोक राजाकडे आले व त्याला म्हणाले, हे राजा, आधीचे राजकर्तव्य पार पाडत असताना तुझ्या जनतेवर ज्या पद्धतीने राज्य करीत त्याहून वेगळ्या पद्धतीने तू मनमानीपणाने त्यांच्यावर राज्य करीत असल्याने जनतेची भरभराट होत नाही. सम्राट राजाचं आर्य कर्तव्याने ज्ञान असलेली मंत्री व सरदार, खजिनदार, रक्षक व द्वारपाल आणि साधुवृत्तीने जगणारे आम्ही श्रमण व ब्राह्मण असे दोन्ही प्रकारचे लोक आता तुझ्या राज्यात आहोत. तेव्हा हे राजा, कर्तव्याबाबत आमचा सल्ला घे. तू असे विचारल्यावर आम्ही ते कर्तव्य तुला सांगू. मग बंधूंनो, त्या राजाने मंत्र्यांची व इतर बाकी सर्वांची एकत्र परिषद बोलावली व त्यांना सम्राट श्रेष्ठ योद्ध्यांच्या आर्य कर्तव्याविषयी विचारले व त्यांनी ते त्याला सांगितले आणि त्याने त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यावर योग्य देखरेख ठेवण्याची व्यवस्था केली, परंतु निर्धनांना त्यांचे धन दिले नाही व असे न केल्या कारणाने गरिबी सर्वत्र वाढली. गरिबी अशा प्रकारे जेव्हा भरमसाठ वाढली तेव्हा एका माणसाने जे त्याला देण्यात आलेले नव्हते ते घेतले, त्यालाच लोक चोर म्हणत. त्याला राजाच्या सेवकांनी पकडून राजासमोर आणले व म्हणाले, हे राजा, या माणसाने जे त्याला देण्यात आलेले नाही ते घेतले आहे व ती चोरी आहे. त्यावर राजा त्या माणसाला म्हणाला, काय रे, हे खरे आहे काय? कोणत्याही माणसाने तुला दिलेले नाही ते तू घेतले आहेस, त्यामुळे लोक ज्याला चोरी म्हणतात ती तू केली आहेस. महाराज, हे खरे आहे, परंतु का? महाराज, मला जगण्यासाठी कोणतेही साधन नाही. तेव्हा राजाने त्या माणसाला धन दिले व म्हटले, या धनाने तू स्वतःचा निर्वाह कर, तसेच तुझ्या माता पित्यांचे व पत्नी मुलांचे पालनपोषण करून तुझा चरितार्थ चालव. मग बंधूंनो, दुसऱ्या एका माणसाने जे त्याला देण्यात आले नव्हते ते चोरी करून घेतले. त्याला त्यांनी पकडले, राजासमोर आणले व राजाला सांगितले. आणि राजा आधीच्या माणसाला जसा म्हणाला व त्याने त्याला जशी वागणूक दिली तसा याही माणसाला म्हणाला व तशीच वागणूक दिली. मग बंधूंनो, लोकांनी असे ऐकले की चोरी करून ज्यांनी ज्यांनी त्यांना न दिलेले घेतले होते त्यांना राजा धन देत आहे. आणि हे ऐकल्यावर त्यांनी असा विचार केला, आपणास जे देण्यात आले नाही ते आपण चोरी करून घ्यावे. मग एका माणसाने तसे केले आणि त्याला राजाचा सेवकांनी पकडले. त्याच्यावर आरोप ठेवण्यात आला. तेव्हा चोरी का केली होती असे राजाने त्याला अगोदरच्या प्रमाणेच विचारले. कारण महाराज, मी माझा चरितार्थ चालवू शकत नाही. तेव्हा राजाने विचार केला, मी जर कोणी चोरी करून त्याला न दिलेले घेत असेल अशा कोणालाही धन दिले तर त्यामुळे या गोष्टीला पूर्ण पायबंद घातला पाहिजे व त्याला कठोर शिक्षा दिली पाहिजे, त्याचा शिरच्छेद केला पाहिजे. म्हणून त्याने त्याच्या सेवकांना बोलावले व म्हटले, तर तुम्ही असे करा, या माणसाचे हातपाय मजबूत दोराने पाठीमागून घट्ट बांधा, त्याच्या डोक्याचे मुंडन करून जोरजोराने नगारे वाजवून त्याला रस्तोरस्ती गल्लीबोळातून सर्वत्र फिरवा, त्याला दक्षिण दरवाजातून बाहेर काढून नगराच्या दक्षिण बाजूस न्या व त्याचा कायमचा बंदोबस्त करा, त्याला परमोच्च शिक्षा द्या, त्याचा शिरच्छेद करा. होय महाराज, तसेच करू, त्या सेवकांनी उत्तर दिले व आज्ञा पार पाडली. तेव्हा बंधूंनो, लोकांनी असे ऐकले की जो कोणी चोरी करून त्यांना न दिलेले घेतात त्यांना अशा प्रकारे मृत्यूदंड मिळतो. आणि असे ऐकल्यावर त्यांनी विचार केला, धारदार तलवारी आपल्याकडे तयार ठेवाव्यात आणि आपणास जे दिले गेले नाही ते आपण ज्यांच्याकडून घेतात ते त्यास काहीही म्हणोत, त्यांचा आपण शेवट घडवून आणावा, त्यांना परमोच्च शिक्षा द्यावी व त्यांचा शिरच्छेद करावा. आणि त्यांनी धारदार तलवारी घेतल्या व गाव नगर जनपदे लुटण्यासाठी व महामार्गावर वाटमारी करण्यासाठी ते पुढे आले आणि मग ज्यांना त्यांनी लुटले त्यांना शिरच्छेद करून संपविले.
अशा प्रकारे बंधूंनो, निर्धनांना धन देण्यात न आल्यामुळे गरिबी बेसुमार वाढली. गरिबी बेसुमार वाढल्यामुळे चोरी करण्याचे प्रमाण वाढले. चोरी करण्याचे प्रमाण वाढल्यामुळे हिंसा फोफावली. हिंसा फोफावल्यामुळे प्राणघात ही सामान्य गोष्ट बनली. खून वारंवार झाल्याने त्या माणसाचा जीवनकाल आणि त्यांचे सौजन्य हे दोन्हीही संपुष्टात आले. मग बंधूंनो, त्यानंतरच्या काळात माणसामधील काहींनी त्यांना जे दिले गेलेले नाही ते चोरी करून घेतले आणि इतराप्रमाणे त्यांच्यावर जरी राजासमोर आरोप ठेवण्यात आला आणि त्यांना विचारण्यात आले की तुम्ही चोरी केली आहे हे खरे का, तेव्हा त्यांनी उत्तर दिले, नाही महाराज, ते जाणून बुजून खोटे बोलत आहेत. अशा प्रकारे निर्धनांना धन देण्यात न आल्यामुळे खोटे बोलणे ही सामान्य गोष्ट होईपर्यंत गरिबी, चोरी, हिंसा, खून यात बेसुमार वाढ झाली. तसेच एखाद्या माणसाने दुसऱ्या एखाद्या माणसाविषयी चहाडी करताना अशा म्हणत राजाकडे तक्रार केली आणि अशा प्रकारे बंधूंनो, निर्धनांना धन न देण्यात आल्यामुळे गरिबी बेसुमार वाढली. चोरी, हिंसा, खून, खोटं बोलणे, चहाडी करणे अमर्याद वाढले. खोटे बोलण्यामुळे व्याभिचार वाढला. अशा प्रकारे निर्धनांना धन देण्यात आल्यामुळे गरिबी, चोरी, हिंसा, खून, खोटे बोलणे, चहाडी करणे, अनैतिकता बेसुमार वाढली. बंधूंनो, त्यांच्यामध्ये तीन गोष्टी वेगाने वाढल्या. निषिद्ध नात्यांतर्गत व्याभिचार, दुष्ट लोभ व विकृत हाव. मग या गोष्टी वेगाने वाढल्यावर मातापित्याविषयींचा आदर नष्ट झाला. साधुवृत्तींच्या माणसाविषयी धार्मिक सद्भावना नष्ट झाली. कुलप्रमुखाविषयी अनादर निर्माण झाला. बंधूंनो, असा काळ येईल की तेव्हा त्या लोकांच्या वंशजांचे आयुर्मान 10 वर्षाचे असेल. या आयुर्मानात माणसामध्ये कुमारिकांचे विवाहाचे वय 5 वर्षाचे असेल. अशा माणसामध्ये तूप, लोणी, तीळ, तेल, साखर, मीठ या प्रकारची चवी लोप पावतील. 10 अनैतिक वर्तनाचे मार्ग अत्याधिक वाढतील. अशा मानव प्राण्यामध्ये नीतीसाठी कोणताही शब्द असणार नाही. नैतिक मार्गदर्शन मिळणे अगदीच दुरापास्त असेल. आज जसा कुटुंबवत्सल मनाच्या माणसांना, धर्माचरण करणाऱ्यांना व जे त्यांच्या कुळाच्या प्रमुखाला आदर देतात त्यांना आदर दिला जातो व त्यांची प्रशंसा केली जाते, त्याप्रमाणे अशा मानव प्राण्यामध्ये बंधूंनो ज्यांच्या मनामध्ये कुटुंब वत्सलतेचा व दयेचा अभाव आहे आणि जे कुलप्रमुखाला कसलाही आधार देत नाहीत त्यांचा आदर व प्रशंसा करण्यात येईल. बंधूंनो, अशा मानव प्राण्यामध्ये माता किंवा मावशी किंवा मामी किंवा गुरुपत्नी हिच्याशी विवाह करणे निषिद्ध असावे या प्रकारच्या विचाराची बूज राखली जाणार नाही. शेळ्या बकऱ्याप्रमाणे, कोंबड्या डुकराप्रमाणे, कोल्या कुत्र्याप्रमाणे जगात स्वैराचार माजेल. अशा मानव प्राण्यामध्ये बंधूंनो परस्परात तीव्र शत्रुत्व हा नियम होईल. त्यांच्यात तीव्र दुष्टेच्छा, तीव्र वैरभाव, आईने तिच्या मुलाला, मुलाने त्याच्या पित्याला, भावाने भावाला, भावाने बहिणीला, बहिणीने भावाला ठार मारण्याचे देखील भावनातिरेकी विचार येतील. तसे करताना एखाद्या खेळाडूला तसे आपला खेळ पाहून वाटते त्याप्रमाणे त्यांना आनंद वाटेल. जेव्हा नैतिक शक्ती अयशस्वी ठरते व पाशवी शक्ती तिची जागा घेते तेव्हा जे काही घडते त्यांचे हे बहुधा अत्यंत सुंदर चित्रण आहे. बुद्धाला अपेक्षित होते ते हे की प्रत्येक माणसाला नैतिकदृष्ट्या असे शिक्षण द्यावे की तो स्वतःच सदाचारणाच्या साम्राज्यासाठी एक सैनिक बनेल.